मित्रांनो, आपण आता बहादूरगड म्हणजे धर्मवीरगडावर आलो आहे आणि तुम्हाला तुम्ही बरोबर माझ्यासमोर बघू शकता, ही ती कमान आहे. याच कमानीतून छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या सैन्याने आणलं होतं आणि इथून पुढं आणून तुम्ही आता मी तुम्ही माझ्याबरोबर या अमोल, मी तुम्हाला दाखवतो की इथं समोर बघा, आता इथं हा एक हे छत्रपती संभाजी महाराजाचं सौ शौर्यस्थळ आहे. तर हा एक खांब आहे. आता ह्या बाजूचा खांब बहुतेक गेलेला आहे. तुम्ही इथं इथं दाखवा अमोल. तर ही पवित्र स्थळ आहे छत्रपती संभाजी महाराजांचं. आणि एक्झॅक्ट आम्हाला समोर दाखव, ही समोर बरोबर राजदरबार आहे. म्हणजे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यस्थळावर आपण बरोबर उभा आहेत आणि माझ्या बरोबर डाव्या साईडला तुम्हाला ते राजदरबार दिसतं. तर तिथं तो औरंग्या बसायचा आणि तिथून बघून छत्रपती संभाजी महाराजावर कशा पद्धतीनं अत्याचार सुरू आहेत हे दाखवलं जात होतं. छत्रपती संभाजी महाराजांवर याच ठिकाणी अनंत अत्याचार केलेले आहेत. म्हणजे त्यांचे डोळे काढले, त्यांच्या अंगाला अंग सोलून मीठ त्यांना अंगावर चोळलं. म्हणजे ते आता मला सांगताना सुद्धा माझं अंग असं थरथर कापतं, इतकं ती शौर्य. आणि ही सगळे जे हाच तो खांबा आहे आणि हाच तो हे आहे की हे सगळं त्याचं साक्षीदार आहे. हे संभाजी महाराजांना जे अनंत अत्याचार सहन केले, त्यांच्या जी ताकद होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी ताकद निर्माण केली आणि तो ती जी ताकद आहे आणि तो जो जो आपण जो नाव होता आणि त्या छाव्यानं खरं तर संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिलं की सहन करण्याची ताकद काय असते. आणि ते सहन करत छत्रपती संभाजी महाराजांनी कोणतंही स्वराज्य औरंगजेबाच्या ला दिलं नाही किंवा कुठलीही माहिती औरंगजेबाला दिली नाही. दुसरं म्हणजे आता म्हणतात हे खरं आहे खोटं नाही मला माहीत नाही, पण छत्रपती संभाजी महाराजांना धर्म बदलायला सुद्धा औरं औरंग्यानं सांगितलं होतं. पण छत्रपती संभाजी महाराज आपला प्राण त्याग केला, पण संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही. त्यामुळंच शिवप्रेमींनी आता ह्या बहादूरगडाला धर्मवीरगड असं नाव दिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता की इथं नाव आहे हे धर्मवीरगड छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शौर्यस्थळ आहे. आणि आम्हाला तो पुढे मी तुम्हाला तो औरंग्या ज्या ज्या ठिकाणी बसायचा त्याचं हे दाखवतो. हे हाच तो बहादूरगड आणि याच ठिकाणी समोर औरंग्या बघा बसलेला असायचा. आपल्या या साईडला, माझ्या या साईडला समोर इथं संभाजी महाराजांना साखळदंडात बांधून त्यांच्यावर अनंत अत्याचार केले होते. धन्यवाद.